मनसेच्या वतीने नागरिकांची गैरसोय लक्षात घेता स्टेट बँक ऑफ इंडिया मुख्य शाखा सातपूर येथे State Bank of India Nashik road येथील कॅश डिपॉझिट मशीन त्वरित सुरू करण्याच्या मागणीचे निवेदन प्रादेशिक व्यवस्थापक श्रुती झा यांच्यातर्फे व्यवस्थापक दी-, श्री दीपक रोकडे यांना देण्यात आले. CDM मशीनचे मॉडेल भेट देऊन त्यावर मशीन बंद आहेचा निषेधार्थ मजकूर लिहून निषेध व्यक्त केला. यावेळी शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, मनविसे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुरे, वाहतूक सेनेचे मयूर कुकडे, रंजन पगारे, दीपक बोराडे उपस्थित होते. Nashik रोडच्या जय भवानी रोड शाखा, दुर्गा गार्डन शाखा व जेल रोड शाखा येथील सहा महिन्यापासून कॅश डिपॉझिट मशीन बंद आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. नागरिक हैराण आहेत. State Bank of India Nashik रोडमधील विविध शाखेत नागरिकांचे मोठ्या प्रमाणात खाते आहे. सॅलरी अकाउंट आहे, करंट अकाउंट आहे, सेवानिवृत्त नागरिकांचे पेन्शन अकाउंट आहे व सर्वसामान्य जनतेचे मोठ्या प्रमाणात खाते State Bank of India Nashik रोडमध्ये विविध शाखेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये बँकेत पैसे खात्यात जमा व पैसे काढणाऱ्या खातेदारांची बँकेत मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामध्ये वृद्ध व महिला मोठ्या प्रमाणात आहे. पैसे खात्यात जमा करण्यासाठी कॅश डिपॉझिट मशीन हे खूप सोयीस्कर होते, परंतु गेले सहा महिन्यांपासून कॅश डिपॉझिट मशीन बंद असल्यामुळे बँकेत गर्दी वाढली आहे. नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. पैसे जमा करण्यासाठी व काढण्यासाठी एकच रांग असल्यामुळे खास करून वृद्धांना ताटकळत बसावे लागते. नंबरवरून नागरिकांमध्ये भांडणे होतात. नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून स्टेट बँकेने खाजगीकरण करून ग्राहक सेवा केंद्र उभारली, परंतु ग्राहक सेवा केंद्रात सर्व सर्व्हिसेस एकाच छताखाली असल्यामुळे ग्राहक सेवा व केंद्रात देखील मोठ्या प्रमाणात गर्दी असते. पैसे भरणाऱ्या व काढणाऱ्यांची गैरसोय होते. नागरिकांमध्ये अशी देखील चर्चा आहे की ग्राहक सेवा केंद्राच्या ठेकेदारांना फायदा मिळो याकरिता बँकेने कॅश डिपॉझिट मशीन बंद करून ठेवले आहे. कॅश डिपॉझिट मशीन सुरळीत सुरू राहिली तर नागरिकांची गैरसोय होणार नाही. बँकेच्या वेळेनंतर देखील खातेदार कॅश डिपॉझिट करू शकतील. म्हणून मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी मागणी केली की Nashik रोड येथील जय भवानी रोड शाखा, दुर्गा गार्डन शाखा व जेल रोड शाखा येथे गेल्या सहा महिन्यांपासून कॅश डिपॉझिट मशीन जे बंद झाले आहे ते पुन्हा सुरू करण्यात यावे, अन्यथा मनसे स्टाईलने ते आंदोलन छेडण्यात येईल.
Nashik रोड इथे जसं जय भवानी रोड झाला, जेल रोड झाला, दुर्गा गार्डनच्या इथल्या स्टेट बँकेचे जे शाखे आहेत तिथे सी डी एम मशीन जे आहे ते पूर्णपणे बंद आहे. आज सहा महिने झाले सी डी एम मशीन बंद आहेत आणि आज आम्ही प्रशासकीय कार्यालयाला इथे आम्ही निवेदन दिलं आहे. त्यासोबत आम्ही एक प्रतीक एक प्रतिकात्मक आम्ही सी डी एम मशीन पण दिलं आहे. मशीन बंद आहे याचा मजकूर लिहून आणि निषेध म्हणजे खरंच निषेध करण्यासारखा आहे. सहा महिने झाले आज रांग मोठ्या मोठ्या रांगा आहेत डिपॉझिट करण्यासाठी, पैसे काढण्यासाठी, पैसे डिपॉझिट करण्यासाठी. कस्टमर पॉईंट यांनी उघडून ठेवलेला आहे, तिथे गर्दी आहे. मग सी डी एम मशीन बंद का? आज तीन ते चार सहा महिन्याच्या वरती आज झालेलं आहे तरी यांचं लक्ष नाही, प्रशासनाचं लक्ष नाही. म्हणून आम्ही निषेध व्यक्त व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. आम्ही निवेदन पण दिलं आहे आणि एक सोबत एक सी डी एम मशीनचा मॉडेल पण दिलेला आहे. आणि जर यांनी दहा ते पंधरा दिवसामध्ये मशीन पुन्हा चालू केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मनसे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व भारतीय स्टेट बँक यांच्या प्रशासकीय कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो होतो. परंतु हे कार्यालय Nashik शहर आणि Nashik ग्रामीण दोन्ही मिळून महत्त्वाचं कार्यालय, त्यासाठी पूर्ण शहराचं इथं कसा कारभार चालतो हे त्यांना दाखवण्यासाठी आज इथं आलो होतो. परंतु आम्हाला पण जशी प्रत्येक बँकेत वागणूक मिळते तशीच इथल्या अधिकाऱ्यांनी वागणूक दिली. परंतु आम्ही मनसेकडून आल्यावर हे त्यांना जेव्हा कळालं आणि जेव्हा मनसे पक्षाचं नाव घेतलं तेव्हा सगळे ते नरम झाले आणि आमच्या मागण्यांनी त्यांनी स्वीकारलं आहे. आता लवकरच त्याच्यावर पाठपुरावा करून योग्य तो निर्णय घेईल असं त्यांनी आश्वासन दिलं आहे.